Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
घरकुल लाभार्थी अविनाश बागुलचे उपोषण स्थगित. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे ग्रामपंचायतीच्या विरोधात घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा मिळाली या मागणीसाठी घरकुल लाभार्थी अविनाश बागुल यांनी दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सोमवारी रोहिले बुद्रुक येथे सुरू केलेले बेमुदत आमरण उपोषण ग्रामविकास अधिकारी मगर यांनी आश्वासन दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की रोहिले बुद्रुक येथील अविनाश रवींद्र बागुल यांना आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले असून त्यांना स्वतःच्या नावे रोहिले बुद्रुक गावठाणात शेतजमीन देखील नाही. त्यामुळे त्यांनी अतिक्रमण केलेल्या गावठाणातील जागेवरच जागा मिळावी या मागणीसाठी बेमुदत उपोषण सुरू केले होते. परंतु रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीने नाशिक जिल्हा परिषदेकडे त्यांनी केलेल्या अतिक्रमण जागेवरच घरकुल बांधकामासाठी प्रस्ताव तयार केला असून सदरचा प्रस्ताव गटविकास अधिकारी, पंचायत समिती नांदगाव यांच्याकडे दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी दाखल केला असल्याची माहिती उपोषणकर्ते लाभार्थी अविनाश रवींद्र बागुल यांना दूरध्वनीद्वारे सांगितले. यावर विश्वास ठेवून अविनाश रवींद्र बागुल यांनी सायंकाळी 7 ते 7:30 वाजेच्या दरम्यान उपोषण स्थगित केले असल्याची माहिती अविनाश बागुल यांनी बोलताना दिली. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.